मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांची कपाशी लागवड होऊन साधारणतः 1 ते 1.5 महिन्यापर्यंतचा कालावधी झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये कपाशी ही 5 ते 6 पानाच्या अवस्थेमध्ये आहे. त्यामध्ये थ्रिप्स असेल, मावा असेल, त्याचबरोबर तुडतुडे असेल, त्याचबरोबर काळा मावा वगैरे असेल, यासारखे जे कीटक आहेत या कीटकांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणावर वाढू नये म्हणून प्रायमरी स्टेजला सर्वप्रथम एक स्प्रे घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून 4 कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगणार आहे. त्या 4 कॉम्बिनेशनपैकी कुठल्याही एका कॉम्बिनेशनचा वापर तुम्ही आपल्या कपाशी पिकामध्ये प्रायमरी स्टेजला स्प्रेकरिता वापर करू शकता. त्यामध्ये मित्रांनो, एक कीटकनाशक, त्याचबरोबर एक बुरशीनाशक आणि एक टॉनिकचा आपल्याला याच्यामध्ये वापर करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामध्ये मित्रांनो, नंबर 1चं जे कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे मित्रांनो टाटा रोगर. मित्रांनो, टाटा रोगर या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. प्लस त्याबरोबर मित्रांनो तुम्हाला साप या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो टॉनिकमध्ये बायोविटा एक्स या कॉम्बिनेशनचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, या कॉम्बिनेशनचा जर वापर केला तर त्याच्यामध्ये टाटा रोगर असेल, टाटा रोगर हे इन्सेक्टिसाईड म्हणजेच कीटकनाशक आहे. यामुळे मावा, तुडतुडे, त्याचबरोबर काळा थ्रिप्स असेल याला चांगल्या प्रकारे कंट्रोल करण्याचं काम टाटा रोगर करणार आहे. त्याचबरोबर सुरुवातीचे जे बेसिक बुरशीजन्य जे रोग असतात त्या रोगांचा प्रादुर्भाव थांबविण्याकरता त्यामध्ये आपल्याला साप या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर टॉनिकमध्ये बायोविटा एक्स याचा वापर करायचा आहे. त्यामध्ये मित्रांनो टाटा रोगरचा वापर करत असताना प्रति 15 लिटरच्या पाटपंपसाठी 25 ml Tata Roger, त्याचबरोबर 40 ग्रॅम साप या बुरशीनाशकाचा प्रति 15 लिटर पंपसाठी वापर करायचा आहे. त्याचबरोबर बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर करत असताना प्रति 15 लिटर पाटपंपसाठी 40 ते 45 ml पर्यंत तुम्हाला याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, या कॉम्बिनेशनचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला कपाशी पिकामध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 2चं जे कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे मित्रांनो कॉन्फिडॉर. मित्रांनो, कॉन्फिडॉर या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्ही साप असेल, त्याचबरोबर M45 या दोघांपैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला बायोविटा एक्स या टॉनिकचा देखील तुम्हाला याच्यामध्ये वापर करणं गरजेचं आहे. त्यामध्ये मित्रांनो कॉन्फिडॉरचा वापर करत असताना प्रति 15 लिटर पाटपंपसाठी 10 ml, त्याचबरोबर साप किंवा M45 या दोघांपैकी कुठल्याही एक बुरशीनाशकाचा वापर करत असताना 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पाटपंपसाठी तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर करत असताना प्रति 15 लिटर पाटपंपसाठी 40 ते 45 ml पर्यंत तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 3चं जे कॉम्बिनेशन आहे ते कॉम्बिनेशन म्हणजे मित्रांनो ॲक्ट्रा इन्सेक्टिसाईड. त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला M45 आणि प्लस बायोविटा एक्स याचा तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. त्यामध्ये मित्रांनो ॲक्ट्राचा वापर करत असताना प्रति 15 लिटर पाटपंपसाठी 10 ग्रॅम तुम्हाला ॲक्ट्रा या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर M45 या बुरशीनाशकाचा वापर करत असताना प्रति 15 लिटर पाटपंपसाठी 40 ग्रॅम तुम्ही M45 या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. त्याचसोबतच मित्रांनो, बायोविटा एक्सचा वापर करत असताना प्रति 15 लिटरच्या पाट पंपसाठी तुम्ही 40 ते 45 ml पर्यंत बायोविटा एक्स या टॉनिकचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, टॉनिकचा वापर करत असताना तुम्ही बायोविटा एक्स असेल, त्याचबरोबर इतर काही कंपनीचे जे टॉनिक आहे त्यांचा देखील तुम्ही वापर करू शकतात. त्यामध्ये मित्रांनो, नंबर 4चा आणि शेवटचं जे कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे मित्रांनो, क्लोरोपायरिफॉस 50% कंटेन असलेलं कुठलंही कीटकनाशक तुम्ही वापर करू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला M45 40 ग्रॅमपर्यंत वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला ज्यावेळेस टॉनिक वापरायचं आहे, टॉनिक वापर करत असताना तुम्ही बायोविटा एक्स या टॉनिकचा देखील तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही M45चा वापर करत असताना 40 ग्रॅम करा, बायोविटा एक्सचा वापर करत असताना 40 ते 45 ml प्रति 15 लिटर पाटपंपसाठी तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर तुम्ही बायोविटा एक्स ऐवजी ॲग्रिसर्च कंपनीचं एक्सिड नावाने जे मायक्रोन्यूट्रन बेस्ड टॉनिक येतं त्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, एक्सिडमध्ये देखील मायक्रोन्यूट्रिशन्स भरपूर प्रमाणात अवेलेबल असल्यामुळे, त्याचबरोबर जिलेटेड फॉर्ममध्ये असल्यामुळे तुम्ही त्याचा स्प्रे करू शकतात. स्प्रे केल्यानंतर देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो, कपाशी पिकामध्ये पहिला स्प्रे करत असताना ही जी 4 कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितली, या 4 कॉम्बिनेशनपैकी कुठल्याही एका कॉम्बिनेशनचा तुम्ही आपल्या पिकामध्ये, कपाशी पिकामध्ये स्प्रेसाठी वापर करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.